नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांची सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल व जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सत्काराचे आयोजन माळशिरस भाजप शहर व dr. aappasaheb deshmukh मित्र परिवार यांच्या वतीने माळशिरस येथे आयोजित करण्यात आले होते. तसेच यावेळी माळशिरस नगरपंचायतीच्या विविध वाहनांचा lokarpan sohala माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार maji khasdar ranjitsinh naik nimbalkar व भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे जेसीबीमधून पुष्पवृष्टी करून हलगीच्या निनादात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार maji khasdar ranjitsinh naik nimbalkar, Jat विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर, भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मित्र पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार maji khasdar ranjitsinh naik nimbalkar उपस्थितांना संबोधित करताना म्हणाले,
सगळ्यात प्रथम व्यासपीठाची आणि संयोजकांची माफी मागतो. मला काही कारणानिमित्त पुढे जावं लागणार असल्यामुळं मी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्याकरता पहिल्यांदा बोलवण्यात आहे. ज्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब, लोकनेते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, मॅडमनी मगाशीच सांगितलं त्यामुळे भावी आमदार रामभाऊ सातपुते, जिल्हाध्यक्ष चेतन केदार, शरदराव मदने, बाळासाहेब एमडे, बाजीराव काटकर, शरद बापू, शिवराज पोकळे, अमोल बापू, सुजय माने, सुभाष मस्के सर, महादेव कवळे, जयराज माने, विघ्नेश्वर मनावरे, हनुमंतराव सूळ, सोपान काका, राजू भैया, वैभव जानकर, सर्व नगरसेवक आणि सर्वात शेवटी ज्यांनी या कार्यक्रमाला सगळ्यांना आपल्याला बोलवलं आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली त्यांची ताकद त्यांनी महाराष्ट्राला लोकसभेला विधानसभेला दाखवून दिली. माझे मित्र, या माळशिरसचा चेहरा मेहरा बदलणारे माझे सहकारी सन्माननीय आप्पासाहेब देशमुख, या अनेक वाहनांचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे, अनेक विकास कामांचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. आणि गोरे साहेबांना उद्या माण खटाव विधानसभा ला उभं राहतात की माळशिरसला उभं राहतात, अशा प्रकारचं चिन्ह आम्ही सगळं बघतोय. कारण माण खटावपेक्षा जास्त प्रेम माळशिरसवर त्यांचं आहे. आणि त्यामुळे मी आप्पासाहेबांना सांगितलंय आणि तुमची प्रत्येक मागणी जेव्हा सांगतो आम्ही टोचत होतो, हे करायचंय, हे करायचंय, करायचंय, तेव्हा त्यांनी मला हात जोडलाय, सगळं करू म्हटले, छोट्या छोट्या मागण्या. त्यामुळं ज्यांच्यावर तुमच्या मागण्याची इच्छा पूर्ण करण्याची क्षमता असणारे, आपल्याला दायित्व असणारे नेतृत्व आदरणीय सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी ज्यांना जबाबदारी दिली ते माझे मित्र जयाभाऊ. जयाभावांवर दिलेली जबाबदारी आणि आप्पासाहेबांनी केलेल्या मागण्या यांचा ताळमेळ बसणं आणि जयाभावांनी जेवढं शक्य आहे तेवढं ताकदीने मार्गाला लावणं, मला वाटत नाही की काही सगळ्या जरी मागण्या नाही पूर्ण झाल्या तरी बहुतांशी मागण्या तुमच्या पूर्णत्वाला निश्चितपणे जातील. तुम्ही हट्टाला पेटला की पंतप्रधान पण तुम्ही माळशिरसमध्ये घेऊन येता, त्यामुळे तुमचा हट्ट तुम्ही सोडू नका. जे जे काय मी आणि रामभाऊ काय पाठपुरावा करावा लागेल त्या पाठपुराव्यासाठी आम्ही दोघं सदैव तुमच्या बरोबर आहोत. आणि गोरे साहेबांना विनंती आहे की आपल्याला करून दाखवायचं आहे. आतापर्यंत ज्यांच्याकडे सत्ता होत्या, आपण मी खासदार असताना पाण्याचे प्रश्न, रेल्वेचे प्रश्न हे मार्गी लावले. जुलै ऑगस्ट मध्येच रेल्वेचं भूमिपूजन होईल आणि आता गोरे साहेबांना त्याचा आपण आढावा घेतीलच, पालखी महामार्गाच्या ऍक्विजिशनचा आढावा घेतील. गोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली यंदा पालखीचा संयोजन होणार आहे आणि ते पंतप्रधानांच्या उपस्थितीत पालखी महामार्गाचं रेल्वे महामार्गाचं पूजन व्हावं आणि ह्या पालखी महामार्गाचं उद्घाटन व्हावं अशा प्रकारची एक प्रक्रिया चालू आहे. ही प्रक्रिया पूर्ण करता करता त्याचबरोबर नीरा देवघरची टेंडर या भागामध्ये व्हावी, राहिलेल्या जी काही कमी 16 गावं राहिली त्यांच्या समावेशासाठी आता आपण 16 तारखेला बैठक विखे पाटील साहेबांनी रामभाऊ यांनी विनंती केली होती, त्या विनंतीला स्मरून त्यांनी 16 तारीख दिलेली आहे आणि राहिलेल्या गावांचा समावेश या नीरा देवघरच्या लाभक्षेत्रामध्ये तो होऊन जाईल आणि त्याचंही टेंडर पालखीबरोबर निघावं यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. विशेष करून गोपीचंद पडळकर यांना धन्यवाद देतो की वेळात वेळ काढून त्यांनी आज वेळ दिला. माझ्या नेहमीच मला वेळ देतात आणि माझ्या लोकसभेला सुद्धा त्यांनी बरीचशी मोठी कामगिरी सांगोला आणि इतर भागामध्ये बजावलेली आहे. तुमचं प्रेम असंच या ठिकाणी राहून द्या अशी विनंती त्यांना करतो. संयोजकांचा आभार मानतो, सर्व नगरसेवकांचा आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.